अश्वमेध संपतो न संपतो तोच ज्यांच्या आशीर्वादाने आईला यती झाला होता त्या अंगिरस महर्षींचे शिष्य त्यांचा निरोप घेऊन ययातीच्या बाबांकडे आले होते. देव आणि दैत्यांचे लहान लहान संघर्ष अनेक वर्ष सुरू होते. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी मोठी उग्र तपश्चर्या करून संजीवनी विद्या, ज्या विद्येमुळे मेलेली माणसे पुन्हा जिवंत करता येतात अशी विद्या संपादन केली होती, ज्यामुळे संघर्षाचे रूपांतर आता महायुद्धात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. ते होऊ नये म्हणून अंगिरसांनी शांती यज्ञाचा संकल्प सोडला होता. या यज्ञातला प्रमुख ऋत्विज त्यांचा शिष्य आणि देवगुरु बृहस्पतींचा मुलगा कच होणार होता. या यज्ञात राक्षसांकडून अनेक विघ्ने येण्याची शक्यता होती आणि त्यापासून यज्ञाचे संरक्षण करण्यासाठी अंगिरसांनी ययातीच्या बाबांकडे ययातीची मागणी केली होती. अश्वमेधापेक्षाही हा फार मोठा सन्मान होता. या यज्ञाचे रक्षण करताना ययातीचे शौर्य प्रगट होणार होते. ययातीच्या आईने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ययाती शेवटी अंगिरसांच्या आश्रमाकडे जाण्यासाठी निघालाच. आश्रमाजवळ पोहोचता पोहोचता संध्याकाळ झाली. वेगवेगळ्या प्रकारची पाखरे घरट्याकडे परतत होती. त्याच वेळेला एक पंचरंगी पाखरू उडत उडत ययाती समोरून जाऊ लागले. ययातीला त्या रंगाचा मोह अनावर झाला. त्या पाखराची सुंदर पिसे आपल्या संग्रही ठेवावे अशी त्याला इच्छा झाली. त्या पाखराला मारण्यासाठी त्याने धनुष्याला बाण लावला आणि इतक्यात हातावर असा कुणाचा तरी कठोर आवाज त्याच्या कानावर पडला. तो आवाज एका ऋषिकुमाराचा होता. ययातीला त्या आज्ञेचा मोठा राग आला, पण त्याचा हात नकळत आधीच खाली गेला होता. पाखराला मारण्याच्या मुद्द्यावरून त्या दोघांमध्ये छोटीशी शाब्दिक चकमक झाली. वेशावरून तो एक साधा ऋषिकुमार वाटत होता, पण त्याची बडबड मात्र ऋषीपेक्षा कवीला शोभेल अशी होती. आश्रमात प्रवेश करण्यापूर्वी ययातीने त्याचा शेला, अलंकार या सगळ्या वस्तू शरीर रक्षकाकडे आधीच देऊन ठेवल्या होत्या. त्यामुळे तो सुद्धा साध्या सैनिकासारखा दिसत होता आणि त्यामुळेच त्या ऋषिकुमाराने ययातीला ओळखले नव्हते. त्या रात्री प्रार्थनेच्या वेळी अंगिरस ऋषींनी जेव्हा त्या दोघांची एकमेकांशी ओळख करून दिली तेव्हा ययातीला समजले की तो ऋषिकुमार कच होता, देवगुरु बृहस्पतींचा मुलगा, शांती यज्ञातला एक प्रमुख ऋत्विज. तो वयाने साधारण ययाती एवढाच किंवा एखाद दोन वर्षांनी मोठा वाटत होता. इतक्या लहान वयात अंगिरसांसारख्या ऋषींनी शांती यज्ञातले प्रमुख पद त्याला दिले याचे ययातीला आश्चर्य वाटले. कचालाही ती व्यक्ती युवराज ययाती असल्याचे समजताच तो हसत पुढे आला व त्याने ययातीला अभिवादन करून संध्याकाळच्या वागण्यासाठी माफी मागितली. ययातीच्या ओठांवर सुद्धा माफी मागण्याचे शब्द आले, पण युवराज असल्याने ते काही बाहेर पडले नाहीत. ययाती आणि कचाला दोन वेगवेगळ्या पण बाजूबाजूलाच पर्णकुट्या दिल्या होत्या. पर्णकुटीतल्या शय्येवर ययाती पडला.
पण त्याला झोप काही येत नव्हती. पलीकडच्या पर्णकुटीतून मंद मधुर ध्वनी ऐकू येत होता. कचाचे झोपण्यापूर्वीचे नित्यपठण चालू होते. हळूहळू ययातीला सुद्धा झोप लागली. दिवसांमागून दिवस जात होते. ययाती तिथे असल्याने राक्षसांना यज्ञात विघ्न आणण्याचे धैर्य होत नव्हते. ययातीला सुद्धा कचासारख्या तेजस्वी, विचारी आणि बहुश्रुत ऋषिकुमाराच्या मैत्रीचा सहवास लाभला होता. कच बहुरूपी होता. यज्ञाचा मुख्य भाग निर्विघ्नपणे पार पडताच अंगिरसांनी आश्रमात तीन दिवस उत्सव साजरा केला. कच कवी देखील आहे हे ययातीला त्या उत्सवादरम्यान कळले. त्याचे बोलणे नुसते ऐकत राहावेसे ययातीला वाटायचे. उत्सवाच्या तिसऱ्या रात्री हस्तिनापूरहून ययातीच्या बाबांची तब्येत एकाएकी बिघडली आहे आणि ते मृत्यूशय्येवर पडले आहेत असा अमात्यांचा निरोप घेऊन दूत आला. यज्ञाचा मुख्य भाग पार पडल्यामुळे अंगिरसांनी ययातीला लगेच हस्तिनापूरला जाण्याची परवानगी दिली. हस्तिनापुरात प्रवेश करताच साऱ्या राजधानीवर पसरलेल्या काळजीने ययातीचे मन व्यापून टाकले. ययातीने राजवाड्यात प्रवेश केला. बाबांना वात झाला होता. त्यांनी ययातीला ओळखले नाही. आई, राजवैद्य, वृद्ध अमात्य, दासदासी या सर्वांच्या चेहऱ्यावर भीतीची आणि दुःखाची छाया पसरली होती. ययाती बाबांच्या पायाशी जाऊन बसला. त्यांच्या पायावरून हळूहळू हात फिरवू लागला, पण त्यांनी ययातीचा स्पर्श ओळखला नाही. ययातीचे डोळे भरून आले. अमात्यांनी ययातीला महालाबाहेर नेऊन समजावले. महाराजांच्या वेदना ययातीला पाहवणार नाहीत म्हणून आईच्या सांगण्यावरून त्याची राहण्याची सोय नगरापासून दोन कोसांवर असणाऱ्या सुंदर आणि शांत अशा आरामवाटिकेत अशोकवनात केली गेली. महालातून अशोकवनात जाणारे एक भुयार सुद्धा होते. विशेष काही असल्यास या भुयाराच्या मार्गाने ययाती महालात लगेच येऊ शकणार होता. अशोकवनात अमात्यांनी ययातीसाठी सर्व प्रकारच्या सुखसोयींची व्यवस्था केली होती. पण ययातीचे मन कशातच रमत नव्हते. दासदासी अगदी मोजक्या होत्या. त्यात एक मुकुलिका नावाची पंचवीशीतली मोठी चतुर आणि देखणी दासी होती. ययातीच्या मनाला शांती मिळावी म्हणून सर्व सेवकांना शक्य तितके दूर ठेवून ती एकटी अगदी मूकपणाने ययातीची सेवा करायची. मृत्यूची सावली मनावर पडू नये म्हणून ययाती रात्रंदिवस धडपडत होता. पण बाबांच्या दर्शनासाठी त्यांच्या महालात पाऊल टाकले की मृत्यूला या जगात कोणीही थांबवू शकत नाही या जाणीवेने त्याचे मन व्याकुळ व्हायचे. कधी कधी बाबांच्या वाताचा जोर कमी व्हायचा आणि मग ते थोडा वेळ शुद्धीत यायचे, आईला ओळखायचे. एके दिवशी शुद्ध आल्यावर बाबांनी ययातीला ओळखले. त्याचा हात घट्ट धरून ते घाबरलेल्या कोकरासारखे किंचाळले.
ययू, ययू, मला घट्ट धरून ठेव, मला जगायचंय. त्या हातांची पकड खूप घट्ट होती. बाण लागून जखमी झालेल्या हरणाची सगळी भीती त्या पकडीत साठवलेली होती. थोड्या वेळाने ययाती अशोकवनाकडे सुन्न मनाने परतला. राहून राहून त्याच्या डोळ्यासमोर मगाचेच दृश्य उभे राहत होते. बाहेर काळोख दाटत होता. मुकुलिकेने हळूच येऊन सोन्याची समई लावली. त्या प्रकाशात दिव्याशी ओणवलेली तिची पाठमोरी आकृती ययातीला खूप मनोहर वाटली. त्याच्या मनात चाललेले सगळे गोंधळ विसरून जाण्यासाठी ययातीने मुकुलिकेला मद्य आणायला सांगितले. पण अतिथी म्हणून आलेले सर्व ऋषीमुनी इथेच राहतात म्हणून त्यांना अपवित्र वाटणाऱ्या वस्तू इथे असू नयेत अशी महाराणींची आज्ञा असल्याचे तिने ययातीला सांगितले. पण बाबांची ती घट्ट पकड, त्यांची जगण्यासाठीची तळमळ, त्यांची ती शून्य दृष्टी, त्यांच्या शब्दातून प्रगट होणारी मृत्यूची भीती, हे सगळे आठवून ययाती थरथर कापू लागला. त्याला त्याच्या एकटेपणाची भीती वाटू लागली. त्याला आधार हवा होता. तो झटकन कुशीवर वळला आणि त्याने मुकुलिकेचा हात धरला आणि क्षणार्धात त्याचा या जगाशी असलेला संबंध तुटला. तो युवराज राहिला नाही आणि मुकुलिका दासी राहिली नाही. ते आता फक्त दोन प्रेमिक होते. ते दोघे एकत्र आले आणि त्या क्षणी त्याच्या मनातली मृत्यूची भीती नाहीशी झाली. सुंदर तरुणीच्या सहवासातली उन्मादकता आणि स्वर्गसुख काय असते हे त्या रात्री त्याने पहिल्यांदा अनुभवले. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने त्याला जाग आली. मुकुलिका महालात आल्यावर लाजेल, आपल्याकडे पाहताना क्षणभर गोंधळून जाईल असे त्याला वाटले. पण ती शांतपणे सगळी कामे करत होती, जणू रात्री काही घडलेच नव्हते. इतक्यात मुकुलिकेच्या हाताखालची एक दासी लगबगीने आत आली. अमात्यांनी पाठवलेले कचाचे पत्र देऊन ती निघून गेली. त्या पत्रावरून ययातीला समजले की अंगिरसांनी केलेल्या शांतियज्ञाच्या पवित्र कुंडातल्या अग्नीचं विधीपूर्वक विसर्जन होण्याआधीच देव दैत्यांच्या युद्धाचा वणवा भडकला होता आणि दैत्यगुरु शुक्राचार्य त्यांनी मिळवलेल्या संजीवनी विद्येच्या बळावर रणांगणावर मारल्या जाणाऱ्या राक्षस सैनिकांना पुन्हा पुन्हा जिवंत करत होते. त्यामुळे आता आपला पराभव अटळ आहे या भावनेने देव हताश होऊन गेले होते. आता देव पक्षाला सुद्धा संजीवनी विद्या मिळाली तरच त्यांचा पराभव टळणार होता. पण ती विद्या फक्त शुक्राचार्यांना अवगत असल्याने कुणीतरी शिष्य म्हणून त्यांच्याकडे जायला हवे होते. देवांपैकी कुणी हे साहस करेल असे वाटत नसल्याने कचाने स्वतः वृषपर्व्याच्या राज्यात जाऊन या विद्येसाठी शुक्राचार्यांचा शिष्य होण्याचे ठरवले होते. कदाचित कचाचा हेतू सफल होईल किंवा या कामात त्याला प्राण सुद्धा अर्पण करावे लागतील. तिथे काय घडेल हे काहीच सांगता येत नव्हते. संजीवनी विद्या मिळवून जर मी सुखरूप परत आलो तर आपण भेटूच, असे कचाने त्या पत्रात लिहिले होते. ते पत्र वाचून ययातीला स्वतःचीच लाज वाटली. कच आपल्या पक्षासाठी प्राण सुद्धा अर्पण करायला तयार झाला आहे आणि मला मात्र बाबा मृत्यूशय्येवर आहेत याचे भान सुद्धा रात्री राहिले नाही. आपल्या हातून पाप घडले आहे या कल्पनेने त्याच्या मनाची तगमग सुरू झाली. त्याने मंचकावरून उठून आईबाबांच्या दर्शनासाठी मुकुलिकेला रथ सिद्ध करायला सांगितला. बाबांच्या प्रकृतीत काही सुधारणा नव्हती. दिवसा ते गप्प पडून राहायचे आणि संध्याकाळी वाताचा जोर वाढू लागल्यावर ते बोलू लागायचे. कधी बरोबर तर कधी चूक. आपल्या दुःखी कष्टी आईला बघून ययाती व्याकुळ व्हायचा. आईला सुद्धा ययातीला काळजीत पाहून वाईट वाटायचे. त्याने सुखात रमायला हवे म्हणून त्याचा दिवसाचा वेळ काव्य, संगीत अशा काही गोष्टींमध्ये जावा असे आईने अमात्यांना सुचवले. अमात्यांनी राजकवींचा दुसरा मुलगा माधव, जो मोठा रसिक व बोलका होता, त्याला ययातीच्या सेवेत ठेवले. ययातीचे मन जन्म मृत्यूच्या गूढ प्रश्नांनी बावरून गेले असल्याने माधव त्याला एका मोठ्या पंडितांच्या घरी घेऊन गेला. पंडितांनी ययातीला समजावले की मृत्यू कोणालाही चुकत नाही. वस्त्र जुनं झाल्यावर आपण जसे ते फेकून देतो तसेच आत्माही शरीराचा त्याग करतो. पण ययातीला काही ते पटत नव्हते. माधव सुद्धा पंडितांचे बोलणे न पटून म्हणतो की त्याची वहिनी अवघ्या विसाव्या वर्षी तीन महिन्यांच्या मुलीला तारकाला मागे ठेवून देवाघरी गेली. यात देवाचा न्याय कुठे आहे आणि वापरून फाटलेले वस्त्र तरी कुठे आहे? पंडित डोळे विस्फारून माधवकडे पाहतात आणि मग ययातीला सांगतात की युवराज, या जगात केवळ एकच गोष्ट सत्य आहे आणि ती म्हणजे ब्रह्म. बाकी सगळे खोटे आहे. हा माधव, हा पंडित, हे युवराज, हे सर्व भास आहेत. तसेच मृत्यूची तुम्हाला वाटणारी भीती सुद्धा खोटी आहे. पुढे ययातीने पंडितांना काही विचारले नाही आणि मग ते दोघे तिथून निघाले. माधवने आग्रह केल्याने दुपारचे जेवण करण्यासाठी ययाती त्याच्या घरी गेला. पत्नीच्या मृत्यूमुळे माधवच्या मोठ्या भावाचे मन संसारातून उडाले होते, म्हणून तो तीर्थयात्रा करत फिरत होता. ते दोघे घरी गेले तेव्हा माधवची पुतणी तारका त्याची वाट पाहत दारातच उभी होती. चिमुकले हात जोडून तारकाने ययातीला नमस्कार केला. ययातीने दोन्ही हाताने उचलून तिला घेतले. दोघांची चांगली गट्टी जमली. तारकेच्या बाललीलांमध्ये जेवणापर्यंतचा वेळ कसा गेला ते ययातीला समजले सुद्धा नाही. जेवणानंतर माधवचा निरोप घेऊन ययाती अशोकवनातल्या महालात आला. त्याच्या मागोमाग मुकुलिका सुद्धा महालात आली. तिच्या हातात मद्याची एक सुंदर सुरई होती. तिने एका चषकात मद्य ओतून तो ययातीच्या हातात दिला. असेच दिवस जात होते. सूर्योदयानंतर अशोकवनातून नगरात यावे, आई बाबांचा आशीर्वाद घ्यावा, नंतर माधवकडे जाऊन त्याच्याबरोबर काव्य, नृत्य, संगीत यांचा आस्वाद घ्यावा आणि सूर्यास्तानंतर अशोकवनात परत यावे, असा ययातीचा दिनक्रम चालला होता. एके दिवशी संध्याकाळी वाड्यावरून एक दूत अमात्यांचा निरोप घेऊन आला की बाबा चांगले शुद्धीवर आले आहेत आणि सारखे ययू कुठे आहे म्हणून विचारत आहेत. निरोप ऐकून ययाती लगेच वाड्यावर पोहोचला.
बाबांनी त्याला जवळ बसवण्याकरता उजवा हात वर करण्याचा प्रयत्न केला, पण तो उचलताना त्यांना फार त्रास होत होता. ते पाहून ययातीच्या डोळ्यात पाणी आले. बाबांनी ययाती सोडून बाकी सर्वांना महालाबाहेर जाण्यास सांगितले. बाबांनी ययातीला थोडे मद्य देण्यास सांगितले, कारण त्यांना ययातीशी खूप बोलायचे होते आणि त्यासाठी त्यांना शक्ती हवी होती. थोडे मद्य घेऊन त्यांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला व एका विलक्षण करुण दृष्टीने ते ययातीकडे पाहू लागले. ते हळूहळू पुढे म्हणाले, ययू, तुझ्या हाती मी अतिशय संपन्न आणि समृद्ध अशा एका राज्याचा वारसा देऊन जात आहे. ययाती म्हणाला की त्याला त्यांच्या कर्तृत्वाची आणि पराक्रमाची पूर्ण कल्पना आहे. त्यांच्यासारख्या पित्याच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागते. हे ऐकताच बाबा मध्येच उद्गारले, आणि दुर्भाग्यही. हे ऐकून ययातीच्या अंगावर काटा उभा राहिला. बाबा पुढे सांगू लागले, ययू, तुझ्या पित्याने इंद्राचा पराभव केला होता. तो स्वर्गाचा राजा झाला होता. हे तू लहानपणापासून ऐकत आला आहेस. पण हे इंद्रपद मला का सोडावे लागले ती गोष्ट आज मी तुला सांगणार आहे.